नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. परत एकदा नवीन विषयाचा व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर हजर झालो. आजचा विषय गहन विषय, ध्यानात घ्यायजोगा विषय. भावामध्ये भाऊ आजकाल राहायला तयार नाही. भावात भाऊ वैरी झालाय, सक्का भाऊ पक्का वैरी. तशातली गोष्ट आज तुमच्या समोर घेऊन आला की भाऊ भावात राहायला रिकामा नाही. भावात भावा भावाची कट्टर दुश्मनी तयार झाली. एकाच माईचे लेकरं पण एकमेकाची माय येशीवर टांगल्याशिवाय राहत नाहीत. अशाच एक विषय तुमच्या समोर आणला. एक पाच पाच पंच भावा भावातली रीत भात लावायला जमा होतात. ज्यावेळेस हे पाच पंच जमा होतात तेव्हा थोडं विचित्र वाटतंय की एका माईचे दोन लेकरं असतील, तीन असतील, चार असतील, पाच असतील, पण एकमेकात राहत नाहीत. एकमेकात बाया सारून तयार होतात भांडायला. असाच एक प्रसंग, एक पंच म्हणून भावा भावाचे भांडण मिटवायला गेलेला पंच पंच म्हणून एक प्रसंग तुमच्या समोर सांगतो. हा प्रसंग जो आहे हा प्रसंग सांगताना तुम्हाला गीताच्या रूपाने सांगावा अशी इच्छा झाली. अधूनमधून एखाद दोन गीत घेऊन येत असतो, तुम्हाला ते आवडतं म्हणून. चला हे बी गीत तुम्हाला आवडल. भावा भावाचं आहे, भांडणा तांडणाचं आहे. कसं कसं पंचमंडळी भावा भावाचं भांडण सोडायला येतात आणि काय म्हणतात हे एकदा तुमच्या समोर मांडतो. तुम्हाला कसं वाटतंय हे एकदा कमेंटमध्ये सांगा. चला गायाला सुरुवात करतो. गायाला म्हणजे मी काय मोठा पट्टीचा गायक नाही, पण एक गुणगुणावं तुमच्या समोर गाण्याच्या रूपानं प्रसंग मांडावा त्यासाठी तुमच्या समोर आणू आणि गायाला सुरुवात करतो. रहा भावात भाऊ अरे दूर नका जाऊ, रहा भावात भाऊ अरे दूर नका जाऊ, कशाला नुसते तंटा. भावात भाऊ राहा कशाला तंटा, राहा भावात भाऊ अरे दूर नका जाऊ, कशाला उगाच तंटा, अरे कशाला उगाच तंटा. का रे भांटा चार चौघात इज्जत मांडता, का रे भांटा चार चौघात इज्जत मांडता. राहा भावात भाऊ अरे दूर नका जाऊ, राहा भावात भाऊ अरे दूर नका जाऊ, अरे कशाला उगेच तंटा रे बाबा, कशाला उगाच तंटा. का रे भांडता चार चौघात इज्जत मांडता, का रे भांडता चार चौघात इज्जत मांडता. एका माईचे लेकर तुम्ही काय सांगणार पंच आम्ही, काय सांगणार आहे पंच, एकाच माईचे चार लेकरं आहे बाबा. तुम्ही एकमेकात घनिष्ठ राहा, तुमचे भाऊ तुम्ही एक राहा, म्हणून पंच म्हणून सांगू राहिलेत. एका माईचे लेकर रे तुम्ही, काय सांगणार पंच आम्ही. एका माईचे लेकर रे तुम्ही, काय सांगणार पंच आम्ही. अरे तुम्हीच तुमच्या करा ना मंच, अरे तुम्हीच तुमचं न करा ना मंच. नुसतं आपसात कशाला तंटा रे बाबा, आपसात कशाला तंटा. का रे भांडता चार चौघात इज्जत मांडता, का रे भांडता चार चौघात इज्जत मांडता. राहा भावात भाऊ अरे दूर नका जाऊ, राहा भावात भाऊ अरे दूर नका जाऊ. कशाला उगाच तंटा रे भाऊ, कशाला उगाच तंटा. का रे भांडता चार चौघात इज्जत मांडता, का रे भांडता चार चौघात इज्जत मांडता. भावात विचार करा, भावा भावात विचार करा, घ्या खांद्यावर घरची धुरा. भावा भावात विचार करा, घ्या खांद्यावर घरची धुरा. अरे कशाला अपरण कशाला तुपर, अरे कशाला अपरण कशाला तुपर, करुण बाजूला सांडता रे बाबा, करुण बाजूला सांडता. का रे भांडता, काय रे भांडता, चार चौघात इज्जत मांडता. का रे भांडता चार चौघात इज्जत मांडता. राहा भावात भाऊ आणि दूर नका जाऊ, राहा भावात भाऊ अरे दूर नका जाऊ. भाऊ कशाला उगाच तंटा रे, अरे कशाला उगाच तंटा. का रे भांडता, का रे भांडता, चार चौघात इज्जत मांडता. का रे भांडता चार चौघात इज्जत मांडता. भाऊ भावाच नरड धरे, गल्ली बोळात हस्ती सारे. भाऊ भावाच नरड धरे, गल्ली बोळात हस्ती सारे. अरे मानन पान हे सोडून देणं, मान आणि पान हे सोडून दिलं. पंचालक वर धुंटा, तुम्ही पंचालक वर धुंटा. का रे भांडता चार चौघात इज्जत मांडता, का रे भांडता चार चौघात इज्जत मांडता. राहा भावात भाऊ तुम्ही दूर नका जाऊ, राहा भावात भाऊ तुम्ही दूर नका जाऊ. कशाला उगाच तंटा रे भाऊ, कशाला उगाच तंटा. काहून भांडता, काहून भांडता, चार चौघात इज्जत मांडता. काहून भांडता चार चौघात इज्जत मांडता. एकमेकात राहून तुम्ही त्रिलोकात गाजाव नाव, एकमेकात राहून तुम्ही त्रिलोकात गाजाव नाव. आई बापाची करून सेवा समाजाच्या बिकामी याव, आई बापाची करून सेवा समाजाच्या बिकामी याव.
हरी बनसोडे वाणी आणि गाऊन गाणी, हरी बनसोडे वाणी आणि गाऊन गाणी. अरे गावभर कशाला हिंडता रे तुम्ही, गावभर कशाला हिंडता? का रे भांडता, का रे भांडता, चार चौघात इज्जत मांडता. का रे भांडता, चार चौघात इज्जत मांडता. राहा भावात भाऊ तुम्ही दूर नका जाऊ, राहा भावात भाऊ तुम्ही दूर नका जाऊ. कशाला उगाच तंटा रे बाबा, कशाला उगाच तंटा. का रे भांडता, का रे भांडता, चार चौघात इज्जत मांडता. का रे भांडता, चार चौघात इज्जत मांडता. नमस्कार भाऊ, नमस्कार. तुम्हाला कसं वाटलंय, काय वाटलंय हे फक्त कमेंटमध्ये सांगा. मित्राला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. एकदा सांगून द्या कमेंट करून की भाऊ गाणं कसं वाटलंय, गाणं कसं वाटलंय. धन्यवाद.